थोडा वेळ लाईव्ह घेऊया, थोडा वेळ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते मी भारी आता फोटो. कोल्हापूरमध्ये धो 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 पाऊस पडत आहे. सर्वांनी स्वतःची काळजी घ्या. नदी किनाऱ्या लोकांनी आपापली काळजी घ्या. पावसामध्ये जाऊ नका, गाड्या पाण्यामध्ये घालून चालवू नका. तिथं पाणी साठलेलं आहे. रस्त्यावरनं जाताना स्वतःचा विचार करा, घरातल्यांचा विचार करा. हाय शिल्पा, स्वागत आहे तुझं. शिल्पा कशी आहेस ग? लई दिवसांनी आलीस का? कशी आहे शिल्पा? एक नंबर लाईक, धन्यवाद. पाणी पाऊस काय म्हणतो तुझ्या राज्यामध्ये? आमच्या राज्यात. मावशी कशी आहे तू? मी बरे आहे, तू कशी आहे सांग. तर ना आज माझी जॉईन लाईव्ह आहे शिल्पा, तू हुशारा. मी आजारी होते ग. अग बाई, अगं खूप ताप आणि आता काय करायचं तरी. काळजी घ्या, काळजी घ्या, पावसाची काळजी घ्या, स्वतःची नको. आता बरी आहे थोडी, पण खोकला नाही गेला. बाई माझ्या नातवाला पण बरं नाही ग, माझ्या मुलाच्या मुलग्याला बरं नाही. थंडी, सर्दी, ताप, खोकला, टॉन्सिल सुजल्यात. नमस्कार. हाय कलापा दादा. मावशी तू पण काळजी घे. मी कुठं जातच नाही तर, मी कुठंच जात नाही. आपल्याला काय होत नाही. आता हे आणि कुठं बोट लागलं, आता हे आणि काय झालं म्हणायचं. मी पण नाही जात कुठेच. अगं हे काय झालं हे? मरू दे तिकडं, काय झालं कुणा ठाऊक. लॉकड रोटेड डाईस बघ, हे काय झालं ग? दिसते आम्हाला आलंय तोंडावर. काय झाले अगं? काय माहिती काय, कशाला टच केलं, कशाला तरी टच केलं ग. डासांनी एक वैताग आणलाय ग. अगं कलापा दादा आणि शिल्पाताई, आज ना उषाताई बरोबर माझी जॉईन लाईव्ह आहे बरं का. सगळ्यांनी लाईव्हला यायचं. हां, उषाताई बरोबर जॉईन लाईव्ह आहे. मी कम्युनिटी पोस्ट टाकलेली आहे. हे काय झालं? क्रियाशील लॉकड रोटेड ड्रायव्हर बॅक. आता बॅक म्हणजे कुठं जायचं हे? अगं बॅक म्हणजे कुठं जायचं हे? थांब बरं, हे केलं काय होतंय? नाही ग काहीच होत. मावशी अगं हे बघ ना, हे काय आलंय थोबाडावर माझ्या. उषाताई कोण? मी कम्युनिटी पोस्ट टाकले बघ शिल्पाताई, कम्युनिटी पोस्ट टाकले दोन्ही पण चॅनलवरती. तिथं शोधा म्हणजे सापडेल तुम्हाला. उषा रेसिपी ब्लॉग असं आहे. हो पाऊस पाऊस आहे. हा, आमच्याकडं पण बदा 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 बदा. माझी मुलगी सकाळी साडेआठ पावणे नऊला गेलेली, आत्ता घरी आली. आत्ता आली घरी पोरगी माझी. अतिदक्षता होतं, अतिदक्षता का काय त्याला म्हणायचं तसलं. ह्याला टच केलं. थांब बघते कोणती उषाताई. हा बघ बघ बघ, बघून परत ये, बघून ये परत. आठ वाजता जॉईन लाईव्ह आहे, आठ वाजता सर्वांनी हजर राहायचं. आठ वाजता सर्वांनी हजर राहायचं आठ वाजता. मी कम्युनिटी टाकलेली आहे, चेक करा आणि या. मी नाही ओळखत मग. हा तू का बघून ये, बघून ये, बघून ये. कलापदादा मुंबईमध्ये खूपच आहे. हा सगळीकडंच आहे, मुंबईलाच नाही सगळीकडंच आहे, सगळीकडंच आहे. मी नंतर जरा तोंड धुणार, जरा पावडर लावणार. आज बघ केस कशी छान छान विचारलेत मी. हां दररोज बसते गबाळ्यासारखे. आज साडीसुद्धा किती छान घातले बघा मी. हां तुम्हाला नाही माझ्या साडीचं काय अप्रूप वाटणार. आज मी साडीसुद्धा छान नेसले. आज मला प प्रमुख पाहुणे म्हणून जायचं आहे ना, म्हणून जरा थोबाडाला पावडर लावणार आणि मग जाणार मी. अर्धा तासच फक्त लाईव्ह घेणार आहे मी, जास्त उशीर नाही घेणार लाईव्ह. उसणं नीट आहे तर आपला हात धुवून घ्यावं म्हणलं. हे जा हे जाते का नाही, हे जाणार का नाही हे? हं? हे जातं का नाही हे? काहीच होईना झाले, मरू तुला जाऊ ते. रे टच काय हे, काय हे कोणास ठाऊक. पडू तिकडं. काय नकली शॅम्पू टकला हो जाओ. हा शिल्पाताई इथे पण का? मावशी नमस्कार. ओ कोण आहे तुम्ही? गणू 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 गणूबाई गणपती गणाचा आग लागो. शिल्पाताई आता काय करायचं तरी? असं नाही म्हणायचं गणू मी येते मावशीकडे. हा मग असं नाही म्हणायचं, असं नाही म्हणायचं. मावशी तब्येत कशी आहे? एकदम टकाटक आहे मी, एकदम टकाटक आहे. गणेश आहे तो. मावशी चहा झाला का? हो हो झाला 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 झाला. चहा बिया पिऊनच बसले मी. चहा झाला, वडापाव खाल्ला. जावांनी वडापाव आणला होता, वडापाव खाल्ला. कधी जाणार आहे ताई? कुठं जायचंय? लाईव्हला लाईक करा आणि छान छान कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कुठं जायचंय? किधर जाने का है? सुनील मला नाही बोलवलं. मावशी नमस्कार. हाय माधुरी, स्वागत आहे आपलं. फक्त वडापाव. हा मग वडापाव चहा. गणू खानदेशी मावशीची लाईव्ह मला तर कोण बोलवत पण नाही. नेट शिल्लक ठेवा. अगं उसणं नेट आहे, उसणं उसणं. आत्ता पोरगी आली माझी. ताई आज कोणाच्या वाढदिवस वाढदिवस कुठं कुणाचा? वडापाव मस्त रे रेसिपी आहे. हा का? मला पण वडापाव पाहिजे. बंद आहे मावशीची लाईव्ह. शिल्पाताई हाय, मला पण वडापाव. माधुरीताई, आता काय करू तुमच्या वडापावाला? राम राम राम. आता तुमच्या वडापावला काय करू तरी मी? हां, मला पाहुण्यांनी दिला वडापाव. मी कुठे गेले होते आणायला? पाहुणे येताना घेऊन आले वडापाव. नको चहा, मला कॉफी द्या. घ्या आता कॉफी. वडापाव पंधरा रुपयाचा आहे. हा का? सुनील दादा, कुठून आहात तुम्ही? सुनील दादा, तुम्ही पहिल्यांदाच आलात माझ्या चॅनलला. कुठून आहात तुम्ही? मला रोडगा रोडगा काय माझी पाठ सोडणं झालंय. हा गणू, तुझा मेसेज देते मावशीला. गणू लाईव्ह घ्यायला बो बोलला आहे. मावशी, मला एक वडा दोन पाव द्या. नमस्कार ताई, लाईक. धन्यवाद धन्यवाद. सगळ्यांना मिळेल वडापाव. हा, सगळ्यांना मिळेल वडा वडापाव. पंधरा, आमच्याकडे अठरा. कुठे राहता तुम्ही? मी आलोच लगेच वडापाव खायला. मी वाशिम जिल्ह्यात मधून आलो. हा का? हो शिल्पाताई, मी कोल्हापूरला. विदर्भाचा किंग मी. हा का? सुनील दादा, माझ्या व्हिडिओला कमेंट करा एक. नमस्कार. हाय कल्पना, स्वागत आहे तुझं. कशी आहेस ग कल्पना, कशी आहेस? सगळ्यांचं स्वागत आहे मीनाक्षी बुरुड यांच्या लाईव्ह सभेमध्ये. दना दना लाईक ठोका, लाईक करा रे सर्वांनी. हा, दना दना लाईक ठोका. नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. नाही आहे बरी. बरं बरं, काळजी घे, काळजी घे. तू बरी कल्पना तर सगळं बरं. तू बरी तर सगळं बरं. नमस्कार मधुताई. जॉईन लाईव्ह आहे माझी म्हणलं. अशोक खटो खटावकर, मीनाक्षी मावशी बोला बोला. चला बाई, भेटू पुन्हा. खा वडापाव, मस्त बोलता राव. आता काय करायचं तरी? <laughs> अशोक खटावकर, अजून एक लाईक केले, धन्यवाद. लाईक केले, धन्यवाद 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 धन्यवाद. आभारी आहे मी. लाईक केल्याबरोबर का नाही एक सबस्क्राईब पण करा, सब पण करा. मला काय कोल्हापूरची वाघीण मीनाक्षी बुरुड मावशी. आता काय करायचं तर? सत्वर पाव ग मला. हो मावशी. हा कल्पना, तू बरी तर सगळं बरं. लाईव्हमध्ये सर्वांचे स्वागत आहे. लाईव्हला आलेल्या सर्वांनी लाईव्हला लाईक करा, छान छान कमेंट करा, सब करा. सुपर चॅट नाही आहे म्हणून सुपर चॅट करू नका. त्या चॅनलला आहे ना सुपर चॅट, त्या चॅनलला आहे सुपर चॅट. मोठ्या चॅनलला, मोठ्या चॅनलला आहे सुपर चॅट. तिकडे तुम्ही सुपर चॅट करू शकता. त्या चॅनलला सुपर चॅट करू शकता तुम्ही. हां, असं काय नाही, आपल्याकडं सगळ्या सुविधा आहेत. सुपर चॅट करा, मेंबरशिप घ्या, सगळ्या सुविधा आहेत. असं काय नाही आपल्या चॅनलला. इकडं नाही तर तिकडं तुम्ही त्याची हाऊस भागवून घ्या. शिल्पाताई, आज मावशीला मेसेज करा. ओ my, बरं का. पण आज काय होतं ना, दुपारी सांगत होते तुम्ही काय मुंबईला कधी येणार? आणि ताई, जॉईन लाईव्ह आहे, जॉईन लाईव्ह उषाताई जॉईन लाईव्ह आहे. आणि ही आहे काय बरं, कम्युनिटी पोस्ट टाकलेली आहे मी. आठ वाजता जॉईन लाईव्ह आहे उषाताई बरोबर. मुंबईला कधी येणार? मी का मी का मी का मुंबईला संध्याकाळी लाईव्ह होते ना, आठ वाजता आहे, संध्याकाळी आठ वाजता. ताई तुमच्याकडे पाऊस आहे का नाही? मरणाचा पाऊस आहे. पोरगीची माझ्या ड्युटी लागलेली. हो का, बरं, हां हो. माझ्या मुलगीची सकाळी नऊला गेलेली, साडेसहा पावणे सातला घरी आली ती. नऊला गेली होती सकाळी. तिथंच उसनं नेट घेऊन लाईव्ह होता. वैताग हा ना, वैताग का वैताग. लय पावसात माझ्या पोरगीचं लय हाल झालं, काय सांगायचं. डबा नाही न्याला काय नाही, एवढ्या सकाळी पोरग्याचा त्रास, बाळ लहान आहे, वैताग आला आहे त्या पावसात. हा ना, सकाळी लवकर गेली, डबा नाही नेला आणि तिथंच काहीतरी खाल्लं मग. असे नोकऱ्या काय सोप्या नाही, तोंडाच्या नाहीत नोकऱ्या. हा, फुकटचं पैसा नाही कोणी देत. लय नोकरीचा हा लय हाल काढावं लागतात तेव्हा पैसे. लोकांना फक्त पैसे दिसतात, परत त्याच्या मागचं जिथं पाहिजे तिथं पडत नाही. पहिली लाईक करून आले. हा का, धन्यवाद धन्यवाद. तुम्हाला सांगू का, लोकांना फक्त पैसा दिसतो, त्या पैशामागचं कष्ट दिसत नाहीत. हां मावशी, हाय स्वाती, स्वागत आहे तुझं. लय हाल असतात, लय म्हणजे लय हाल असतात. ज्याच्या त्यालाच माहिती असतं किती हाल काढावं लागतात ते. मीच आज ग आज सकाळी लवकर गेली होती आणि लवकर आले नाही. मीच आज कटाळले होते घरामध्ये, कधी घरी येईल असं मला झालं होतं, कधी त्या कैवल्याला घेईल. आणि ती आल्यानंतर थोड्या वेळाने कैवल्य उठला. स्वातीताई नमस्कार, असं झालं. उसने नेट आहे माधुरी, उसण्या नेटवर लाईव्ह चालू आहे. तिला येतो वैताग, बडबडती मला, पण मग जाऊ तिकडं. नोकऱ्या सोप्या नाही राहिल्या. झाला का चहा? हा चहा पण झाला आणि वडापाव पण खाल्ला. वडापाव आणला होता पाहुण्यांनी, वडापाव खाल्ला. दोन वडापाव खाल्ले, कारण मला लाईव्हला बोलायला ताकद नको का यायला. माधुरी अगोदरच म्हणली होती, पोटात पेट्रोल टाका आणि मग लाईव्हला या. खाल्लं पिलं, चहा पण झाला, खाल्लं जरा, म्हणजे आता बोलायला हो का, हा म्हणजे बोलायला ताकद येईल, बोलायला ताकद येईल. मला लई बोलावं लागतं ना, बोलून बोलून का नाही एनर्जी संपून जाती माहिती आहे का. माधुरी चोपन्न लोक होती आज लाईव्हला, चोपन्न चोपन्न. पहिल्यांदा माझ्या लाईव्हला एवढी लोक होती आज.
कुणी सब केलं असलं तर बरं होईल, पटापटा सब वाढू द्यात. आठला आहे का? होय होय, आणि आता आठ वाजता आहे. मला समाधानने ते बॅनर बनवून दिलं, छान बॅनर बनवून दिलं समाधानने मला. समाधानला म्हणलं बॅनर तेवढं मला बनवून दे, छान बॅनर दिलं बनवून त्याने, मला लय आवडलं. माधुरी ताई हां छान दिलं का नाही बॅनर, छान केलं आहे का नाही समाधानने? पेट्रोल नसले तरी बोलता तुम्ही. नाही नाही, मावशीच्या पोटात काही नसले तर मावशी तर सुचत नाही. माझा आवाज आपोआप बारीक होतो, ते माधुरीने बरोबर ओळखले, बरोबर ओळखले माधुरीने. आपोआप आवाज कमी होतो. मला पण दिले समाधान दादाने. हा ना, अगं बाई ग, लय ग गुणाचं बाळ आहे ते. माझा बाबूभाई लय दिवस झाला आला नाही. माधुरी, बाबूभाई कुठे गेलाय कोणा स्टॉप, लय दिवस झाला आला नाही. छान केलंय माधुरी, खरं त्यांनी लय भारी केलंय. मला ती यापही घेता येणार नाही, मला नकोच येते, मरू दे तिकडे जाऊ दे. आज उषात आहे बरोबर, पुढच्या वेळेस. हाय प्रेम, स्वागत आहे तुझं. कसं आहे रे प्रेम? लय दिवसांनी येणं केलं रे प्रेम, लय दिवसांनी आलास. तुम्ही टाकले नाही मग मी आधी कसं टाकू? अगं बाई ग, हा का, काय करायचं तरी. तू पण टाकलं का माधुरी? म्हणून विचारलं सोय तू मावशी अजून का नाही टाकलं म्हणून, काय करायचं तरी. छान केलंय खरं माधुरी, मला नाही जमत तसलं काय करायला. मस्त बनवलंय त्याने बॅनर. नाही मावशी, हा का, मस्त बनवले माधुरी, मस्त बनवले. मला का टाइम आउट दिला मावशी? अग बाई कधी प्रेम, मला चॅनल का नाही सगळी स्वच्छ करायला लागणार आहे चॅनल. अरे काय मी तुला प्रेम प्रेम आहे का, तुला कशाला टाइम आउट देऊ रे? कोण कोणतरी करतंय, कोणतरी करतंय. एकदा वरती निघून गेल्या ना कमेंट का मग काय कळत नाही, कोणतरी काहीतरी घोळ करायला लागलंय माझ्या चॅनलवरती. लय लोकांना ब्लॉक झाले. समाधान दादाने मला एक वाजता दिले होते. हा मग मला पण तेव्हाच दिलं त्यांनी, पण म्हणलं साडेपाच सहा वाजता टाकूया म्हणलं ग, लवकर नको टाकायला, म्हणून नव्हतं टाकलं. यम किती दिवस झाले तुझ्या लाईव्हला? अरे देवा, नाही रे बाळा, मी कशाला करू तुला? तुला नाही कोण ब्लॉक करणार, तू काय ओळखीचा नाही काय? हा तू काय ओळखीचा नाही का? लय लोकांना ब्लॉक केले कुणी काय माहिती. मला आता ना शोधावं लागेल क्रोममध्ये जाऊन, क्रोममध्ये जाऊन शोधावं लागेल. बघते माझ्या मुलगीला सांगून, तिला येत असलं तर तिला सांगून बघते. माधुरी, मी आज व्हिडिओसुद्धा बनवले नाही त्या कुठे या चॅनलवर नाही, त्या मध्ये नेट संपाय नको म्हणून मी व्हिडिओसुद्धा बनवले नाहीत आज. आणि ह्या चॅनलवरती लाईव्हसुद्धा घेतली नव्हती. मग माझी पोरगी आली, मग म्हणलं मला नेट दे बाई म्हणलं उसणं, आणि मग लाईव्ह चालू केली मी. तुम आज का आणि कुठं गेले पण नाही आज मी.
मी गलत कमेंट पण करत नाही कुणाला. अरे बस गप, तुला कोण काय म्हणते? तू नको काय डोकं चालू, नको डोकं चालू काय, बस गप, नको काय पण बोलू. तुला नाही मी कुणीतरी काहीतरी केलं असणार, जाऊ दे मरू दे, जाऊ दे प्रेम, एवढा नाही डोक्यात विचार करायचा. मी करत नाही, मी कधी एवढा विचार करत नाही, तू काय विचार करतोस? एवढा नाही विचार करायचा प्रेम, हां हां सोडून द्यायचा विषय.
चपाती करते, थांब हा, घेतो मी तुला. पटापट चपात्या होऊ दे हा मला. हात थंड पडले रे माझे बाळा, त्यामुळे काम.
एवढा जर विचार केला तर माणसं जगून पण देणार नाहीत आणि मरून पण देणार नाहीत. मी कधी एवढा विचार करत नाही.
झालं सगळं.
हां हां.
उतराय उतरायचं.
कल्पना पाटील, हाय मावशी. अरे पण वाईट वाटतं, त्याच्यात काय वाईट वाटून घ्यायचं? वाईट कधीच वाटून घ्यायचं नाही. पण मी केलंच नव्हतं तुला. हाय कल्पना ताई, मावशी चेक करा प्रभाकर दादा पण तेच सांगितले. बघते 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 माधुरी, बघते बघते
अरे अरे अरे, थांबा बाळा.
बघते बघते बघते.
एकच चपाती तर गॅसवर, त्या तुझ्याकडे लक्ष द्यायचं होते का नाही? थांबा दोन मिनिट. हा, सोनी माझी शानी आहे का? बस हा तिथं बस. मी चपाती करते.
आता बघा हे काय झालं. मोबाईल चार्जिंग करून ठेवा फुल. हा आहे आहे, येईल की लाईट तोपर्यंत. बासष्ट टक्के आहे चार्जिंग. तू नाही केलं कुणीतरी केलं असे, जाऊ दे मरू दे, मरू दे तिकडं प्रेम, मरू दे जाऊ दे तिकडं, मरू दे जाऊ दे. दोन तीन मिनटं ठेवते आणि बंद करते माधुरी लाईव्ह. माधुरी विद्याची लाईव्ह होती का ग?
थांब ना बाळा, एक दोन मिनिट थांब.
मी नाही करत कुणाला ब्लॉक. भंगार लोक असतात त्यांना करते, पण तुला कशाला करू? मला बरीच जण ब्लॉक आहेत, ते बघते आता. त्या झाला का चहा पाणी? नाही मावशी. झाला का चहा पाणी सांगा. झाला झाला बाबा, चहा झाला, पाणी झाला, वडापाव खाल्ला, वडापाव पण खाल्ला. पाहुण्यांनी वडापाव आणला होता, मग वडापाव खाल्ला. थोडा अर्धा तास ठेवते माधुरी लाईव्ह, तेवढं जरासं माझ्या लाईव्हला चॅनल जरा वर निघल ग. हां वडापाव आणला होता पाहुण्यांनी, वडापाव. चोपन्न लोक आली होती की आली ना अशी वाऱ्यावानी निघून गेली.
हॅलो.
किती वाजले?
ओके ओके, ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल.
बरं बरं. हो हो, चालेल.
मी भेळ खा हा का?
नाही, गेले गेले.
हो दे ना वीस लाईक तरी. कुठलं कोण करते प्रेम लाईक? अरे प्रेम, उषाताई बरोबर माझी लाईव्ह आहे रे. उषाताई बरोबर जॉईन लाईव्ह आहे प्रेम. वीस लाईक होय, कधीतरीच होत्यात.
कैवल्य, इकडे कैवल्य, अंधारात नको. कैवल्य, इकडे या.
वीस लाईक होय, काय माहिती. अर्धा तास ठेवते लाईव्ह, अजून दहा मिनटं ठेवते. कधी आहे? आठ वाजता आहे, आठ वाजता. प्रेम, मी कम्युनिटी पोस्ट टाकलेली आहे बघ, कम्युनिटी पोस्ट टाकलेली आहे.
बाळा,
जय महाराष्ट्र, जय शिवराय. जाधव सचिन, सचिन दादा कुठून आहे रे तू? लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आली ग बाई, आले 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 आले. सचिन दादा कुठं आहे रे तू? ओके, पाहतो. हा पहा, गोव्यातून. अग बाई, गोव्यात लाईव्ह पोचली माहिती. आता काय करायचं तरी, गोव्यात पोचले लाईव्ह म्हणजे. सचिन दादा, माझ्या व्हिडिओला कमेंट करा, व्हिडिओला कमेंट करा सचिन दादा. आज आपण प्रमुख पाहुणे म्हणून जाणार आहोत. हा प्रमुख पाहुणे, गोवा महाराष्ट्र बॉर्डर. हा का? ते कुठ नेदरलँडवरनं माणसं आली होती, ती गगनबावड्याला अडकली नेदरलँडवरनं.
ये इकडे ये.
नेदरलँड ना ग प्रिया, नेदरलँड का?
हा, कुणाचं काय नेदरलँड?
अगं ती गोव्याला ती ह्याला अडकलेली गगनबावड्याला.
नाही नाही, दुसरं काहीतरी नाव आहे, मला नाही माहिती, लक्षात नाही.
मग कुठून तरी आली होती गगनबावड्याला फिरायला माणसं, आणि ती माणसं तिथं अडकून पडली. मग कोल्हापूरमधून एस टी पाठवली आणि त्या लोकांना इकडं कोल्हापूरमध्ये आणलं. कोल्हापूरमध्ये हां अडकली होती गगनबावड्यामध्ये, गेली होती गगनबावड्याचं धुकं बघायला. गगनबावडा पॉईंट लय भारी बघण्यासारखा पावसाळ्यामध्ये. हां को काय कोकणातून कोल्हापुरात जायला फक्त आंबोली घाट सुरू आहे. माझं पोरगी गेलो होतं आंबोली घाटातूनच आलं बरं का. गोव्याला पेपर होता रविवारी. चहा करून ठेवतो तुला, ये उषाताईकडे पाहू पाहून म्हणून. बरं बरं बरं, चालते प्रेम, चालते चालते. सचिन दादा, माझा मुलगा गेला होता ना आंबोली घाटातनंच आला तो, आंबोली घाटातनंच आला वरती तो. काय गगनबावड्यापेक्षा आंबोली घाट छान आहे. आम्ही करूळ घाट बघितला, करूळ करूळ गगनबावड्यापासून करूळ घाट आहे नाही का, को ते असं वळण आहे तिथपर्यंत गेलतो आम्ही, त्या वळणापर्यंत करूळ घाट.
गगनगिरी मठ बघायला गेलतो आम्ही, गगनगिरी मठ. मी कोल्हापूरवरून आहे सचिन दादा, कोल्हापूर माहीत आहे. हा, त्या वळणापर्यंत गेलो होतो आम्ही. ती गाडी कशी अंगावर आल्यावानी होती. काय तुमचं गाव कोण कुठे आहे? कोल्हापूर, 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 कोल्हापूर. माझा मुलगा गगनबावड्याला होता कामाला. कोल्हापूरला कुठे? करवीर तालुका, करवीर, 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 करवीर तालुका. सचिन दादा, माझं पोरगा मागच्या रविवारी आला होता पेपरला गोव्याला. पोस्टाचे पेपर होते, पोस्टाचे. पोस्टात कामाला आहे. हो, पोस्टात कामाला आहे मुलगा माझा. आला होता तिकडं, पेपर होते त्याचे. लाईव्हला लाईक करा रे, खटाखटा लाईक करा. आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मला लई जण सांगतात तू अशी बोलू नको, तू अशी बोलू नको, पण बोलते मी, बोलते मी. लास्ट इयर मी हा का, मला भाऊ पण पोस्टात आहे. हा का, काय आडनाव, काय नाव आहे आणि कुठे कुठं आहे, कुठल्या पोस्टात आहे? म्हणजे कोल्हापूरमध्ये आहे का कुठं आहे? सचिन दादा कुठं आहे कामाला मला सांगा. खटाखटा, हां खटाखटा लाईक करा आणि खटाखटा सब करा. काय तानाजी जाधव वनगुरला पोस्ट वेंगुर्ल्याला का? वेंगुर्ला, वेंगुर्ला, वेंगुर्ल्याला आहे का? Okay okay, वेंगुर्ल्याला. माझा मुलगा कोल्हापूरमध्येच लागला कामाला. गेल्या वर्षी परीक्षा दिली आणि मुंबईला गेला होता. मुंबईला गेला होता तो. तिथं मग दोन तीन पाच सहा महिने मुंबईला राहिला का चार पाच महिने राहिला मुंबईला. परत कोल्हापूरला बदली झाली त्याची. कोल्हापूरमध्ये जागा मोकळी होती, मग कोल्हापूरला बदली झाली. काय तुमच्या मुलाची एक्झाम काय मापू का? मराठीतून कमेंट करणार सचिन दादा, मराठीतून करणार. मा मा काय माझा भाऊ पण पण होता मुंबईला एक वर्षी. हा का मावशी आला? काय आला? काय आला? काय आलं माधुरी? काय आला? काय आला?
पस्तीस तीस पस्तीस.
All the best. ए आठ वाजता आहे, आठ वाजता आहे, आठ वाजता. मी आठ वाजता जाणार आहे, मी लगेच नाही जाणार, लगेच नाही जाणार. किती वाजले?
माझं लक्षात आहे.
सव्वा आठ, सव्वा सात वाजले. आठ वाजता हजेरी आहे आपली, आपली लगेच हजेरी नाही.
All the best. तुम्ही हजर राहा इथं, ऑल the best करू नका, तिथं हजर राहा. काय म्हापसामध्ये असेल परीक्षा तुमच्या मुलाची? काय माहिती कुठं होती, काय माहिती. विचारते त्याला, विचारते विचारते विचारते. तुम्ही मला आता भेटले म्हणून. बरं बरं, चालतंय चालतंय. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. पाच मिनटं लाईव्ह आहे अजून आपली. हां बरं, राहू द्या. सचिन दादा, माझ्या चॅनलवर येऊन कसं वाटलं तुम्हाला ते सांगा. माझ्या लाईव्हवर येऊन तुम्हाला कसं वाटलं ते सांगा. माझ्या गोधडीची घडी घालायचे, झोपले तर नाहीच माधुरी मी, आणि तशीच गोधडी पडले. सचिन दादा, माझ्याशी बोलून तुम्हाला कसं वाटलं ते सांगा.